आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. महाराष्ट्र पोलीस मित्र संघ महाराष्ट्र राज्य यांच्या जालना जिल्हा कार्याध्यक्ष कृष्णा पवार यांची नियुक्ती. महाराष्ट्र पोलीस मित्र संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्षा सौ अनिता लक्षरे व मार्गदर्शक लक्ष्मण पवार सर यांनी कृष्णा पवार यांच्या कामाची दखल घेऊन त्यांची निवड करण्यात आली. कृष्णा पवार यांनी आर्थिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल जिल्ह्याच्या उपाध्यक्ष रमेश पवार यांनी विशेष सहकार्यातून व जिल्हा सचिव एकनाथ पवार सर यांच्या विशेष प्रयत्नाने त्यांची निवड करण्यात आली. संस्थापक अध्यक्ष त्यांनी देखील विशेष आभार मानले.
महापोलीस मित्र संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्षा अनिता लष्करे. तसेच काल आपल्या जालना जिल्ह्यामध्ये जे नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली, आपल्या महापोलीस मित्र संघाचे जालना जिल्हा उपाध्यक्ष रमेश पवार सर यांनी श्रीकृष्णा पवार सर यांना जालना जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करून त्यांना एक समाजकार्य करण्याची संधी दिल्याबद्दल सरांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.